राजू थिएटरमध्ये बर्गर पॉपकॉर्न खात मूवी पाहत होता. मूवी चालू होताच हिरोची एंट्री होते शर्टलेस. कॅमेरा बायसेपवरून सिक्स पॅक वरती जातात. राजूचा पॉपकॉर्न तोंडातच अडकून राहतो आणि हळूच नजर त्याच्या ढेरीवर ठेवलेल्या पॉपकॉर्नवरती जाते. टाईट बसलेला बटनाचा शर्ट, शर्टच्या फटीतून ढेरी स्पष्टपणे दिसत होती. राजूला जाणीव होती गड्या व्यायाम करणं गरजेचं आहे. मूवी सुटल्यानंतर राजू थेट जिम मध्ये जातो, मेंबरशिप घेतो आणि दररोज सकाळ संध्याकाळ दोन दोन तास व्यायाम करायला लागतो. आणि अचानकपणे त्याला Vastaad या युट्यूब चॅनलवरती असे समजते की व्यायाम जास्त केल्यानंतर वजन कमी होत नाही. मित्रांनो, तुमची सुद्धा अवस्था या राजूसारखी नक्की झाली असेल. नमस्कार मित्रांनो, मी कोच अभय, मी Vastaad या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडलेलाच असेल की वजन कमी करण्यासाठी व्यायाम किती वेळ केला पाहिजे. आता ते तुमच्या सध्याच्या फिटनेस पातळीवरती, वजन कमी करण्याच्या उद्दिष्टावरती आणि तुमच्याकडे किती वेळ उपलब्ध आहे यावरती अवलंबून आहे. आणि अजून काही अशा गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, त्या सुद्धा याच्यामध्ये मॅटर करतात. मित्रांनो, वैज्ञानिक अभ्यासाने असे दर्शवले आहे की आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम किंवा पंच्याहत्तर मिनिटे उच्च तीव्रतेचा व्यायाम वजन कमी करण्यासाठी किंवा ते टिकवून ठेवण्यासाठी प्रभावी ठरू शकतो. मग आता याची सुरुवात कशी करायची, तर आठवड्यातून तीन ते चार दिवस तीस मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम करा. यात चालणे, धावणे, पोहणे, सायकल चालवणे किंवा नृत्य करणे याचा समावेश असू शकतो किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी सुद्धा तुम्ही करू शकता. आठवड्यातून दोन दिवस स्नायू बळकट करण्यासाठी वजन प्रशिक्षण करा, जसे की जिम किंवा स्वतःच्या बॉडीचा वापर करून. यामध्ये सर्व स्नायूंवरती लोड येईल असे एक्सरसाइज सुद्धा तुम्ही समाविष्ट केल्या पाहिजेत. तुम्ही अधिक तंदुरुस्त झाल्यावर तुमच्या व्यायामाची तीव्रता किंवा कालावधी तुम्ही वाढवू शकता. यात उच्च तीव्रतेचे प्रशिक्षण सुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये लहान तीव्र व्यायामाचा समावेश असू शकतो. त्याचबरोबर व्यायाम सुरू करण्यापूर्वी विशेषतः जर तुम्हाला एखादी वैद्यकीय परिस्थिती असेल तर तुम्ही डॉक्टरांशी बोलून त्यानुसार व्यायाम केले पाहिजे. याबरोबर पुरेशी झोप घेणे, संतुलित आहार ठेवणे आणि पाणी भरपूर पिणे खूप गरजेचे. थोडक्यात निष्कर्ष काय, तर साधारण व्यक्तीला दररोज व्यायाम करणे किंवा सकाळ संध्याकाळ व्यायाम करणे किंवा दोन ते तीन तास व्यायाम करणे गरजेचे नसून आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम आणि पंच्याहत्तर मिनिटे उच्च तीव्रतेचा व्यायाम करणे गरजेचे आहे. प्रत्येकाच्या गोलनुसार व्यायामाच्या वेळा, पद्धती या बदलू शकतात. यासाठी तुम्ही तुमच्या कोचेसचा सल्ला नक्की घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी बांधवाला थोडासा सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे माझे जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि अशीच माहिती चांगली तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.